कर्जतचे पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावरील हल्ल्याचे तीव्र पडसाद. व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेकडून आरोपींच्या अटकेची मागणी. कर्जत, रायगड, महाराष्ट्र. दिनांक 1 ऑगस्ट रोजी कर्जत तालुक्यातील पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावर कर्जत चार फाटा परिसरात काही अज्ञात इसमांनी भ्याड हल्ला केला. हल्लेखोरांनी आपले चेहरे झाकलेले असल्यामुळे त्यांची ओळख पटू शकलेली नाही. या घटनेमुळे रायगड जिल्ह्यातील पत्रकार वर्गात संतापाची लाट उसळली आहे. घटनेची माहिती. पीडित पत्रकार प्रथमेश कुडेकर. घटनेची तारीख 1 ऑगस्ट. घटनेचे ठिकाण कर्जत चार फाटा परिसर, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. सद्यस्थिती: हल्लेखोर अज्ञात आहेत आणि हल्ल्यामागील नेमके कारण स्पष्ट झालेले नाही. मात्र कुडेकर यांनी केलेल्या एखाद्या बातमीच्या रोषातून हा हल्ला झाला असावा, असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. पत्रकार संघटनांची भूमिका. आज 3 ऑगस्ट रोजी अखिल भारतीय पत्रकार संघटना व्हॉइस ऑफ मीडियाच्या रायगड जिल्हा शाखेने या हल्ल्याचा तीव्र निषेध केला. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कर्जत पोलीस ठाण्यात जाऊन अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी करणारे लेखी निवेदन सादर केले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे रायगड जिल्हा अध्यक्ष अभिजित दरेकर, कार्याध्यक्ष संकेत घेवारे, महासचिव राजशेखर परब, उपाध्यक्ष संदेश साळुंखे यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते. राजकीय प्रतिसाद आणि पत्रकार सुरक्षा कायदा. या घटनेच्या पार्श्वभूमीवर कर्जत खालापूर मतदारसंघाचे शिवसेना आमदार श्री महेंद्र थोरवे यांना Raigad 2day News चॅनलने प्रश्न विचारले. महाराष्ट्रामध्ये पत्रकार सुरक्षा कायदा मंजूर होऊनही तो अद्याप पूर्णपणे का लागू झाला नाही आणि आमदार म्हणून ते या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी काय प्रयत्न करणार आहेत, असे प्रश्न त्यांना विचारण्यात आले. या संपूर्ण प्रकरणाला केवळ एका व्यक्तीवरील हल्ला म्हणून न पाहता लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारितेच्या स्वातंत्र्यावरील हल्ला म्हणून पाहिले जात आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
सर, पत्रकार सुरक्षा कायदा हा तयार झालेला आहे, परंतु त्या कायद्याला अद्याप अंमलामध्ये आणलेला नाही. आपल्या भाषणामध्ये आपण मगाशी कर्जतमध्ये झालेल्या हमल्याचा उल्लेख केला. पत्रकार सुरक्षा कायदा महाराष्ट्रामध्ये यावा यासाठी आज आपलं महाराष्ट्रामध्ये एवढं नाव आहे, आपण यासाठी विधानभवनामध्ये काय आवाज उठवाल?
नाही, नक्कीच. आता ही जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे आणि नव्याने आता जे काही आता राजकारण संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे, तर पत्रकार सुरक्षा कायदा हा लवकरात लवकर त्या ठिकाणी आला पाहिजे. या संदर्भात मी सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र या ठिकाणी देणार आहे आणि लवकरात लवकर हा कायदा अस्तित्वात यावा, जेणेकरून पत्रकारांना शासनाच्या माध्यमातून कोणतंही अनुदान त्या ठिकाणी मिळत नाही तरी सामाजिक बांधिलकी जपत पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि पत्रकारांच्याच माध्यमातून समाजामध्ये होणारे अन्याय जे असतात ते समाजामध्ये जनतेसमोर येत असतात. म्हणून हे काम पत्रकार त्या ठिकाणी करत असतात. मग पत्रकारांनी एखादी बातमी दिली म्हणून त्याच्यावर राग ठेवून त्याच्यावर अशा पद्धतीने भ्याड हल्ला त्या ठिकाणी तोंड बांधून करणं हे खरोखर निषेधार्थ आहे. आणि त्या ठिकाणी मी या संदर्भात मी SPशी सुद्धा चर्चा करणार आहे की हे डिटेक्ट झालं पाहिजे की नक्की हा हल्ला केला कोणी, याच्या मागे कोण आहे सूत्रधार, याची माहिती त्या ठिकाणी आपल्यासमोर आली पाहिजे. आणि ह्या अशा पद्धतीने जर पत्रकारांवर हल्ले होणार असतील तर शिवसेना या ठिकाणी गप्प बसणार नाही. आम्ही स्वतः त्या ठिकाणी अशा पद्धतीचं कृत्याचा त्या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत.